नमस्कार. रात्रीची वेळ असते. सायली झोपण्याचा प्रयत्न करते पण तिला झोपच येत नसते. त्यामुळे आता अर्जुन म्हणत असतो, काय झालंय मिसेस सायली, आज चक्क तुम्हाला झोपच येत नाहीये. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर काय सांगू तुम्हाला, हल्ली माझ्याबरोबर ना विचित्रच घटना घडते. त्यावर अर्जुन म्हणत असतो, विचित्र घटना काय, काय म्हणायचं काय तुम्हाला? त्यावर सायली म्हणत असते, मी जेव्हा झोपते ना तेव्हा मला झोपेत काहीतरी अंधुक अंधुकसं दिसतं. म्हणजे दोन व्यक्ती असतात, त्यातली एक बाई आहे आणि एक पुरुष, हे दोघंही माझ्यापासून दूर चालत जातात. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, हे तुम्हाला स्वप्न एकदाच पडलं का? त्यावर सायली म्हणत असते, हो हल्ली हे पडतंच, पण नेमकं मला कळत नाहीये या स्वप्नाचा काय अर्थ आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली या स्वप्नाचा एवढा विचार करू नका. कसं आहे ना, जर तुम्ही जास्त विचार केला ना तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यावर लगेचच आता सायलीला वाटतं की अर्जुन सर बहुतेक बरोबर बोलत असावे, मला त्याचा विचार नाही केला पाहिजे. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर आता मी फार विचार नाही करणार. आणि अशातच आपण पाहतोय आता सायलीला अर्जुन म्हणत असतो, काळजी करू नका, तुमच्या मनाविरुद्ध काहीच घडणार नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. असं बोलून आता अर्जुनने सायलीला थोडी हिंमत देण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता सायली झोपते, पण रात्री तिला एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये चक्क ती एक बाई आणि एक पुरुष जे असतात ते दुसरं तिसरं कोणी नसून ते रविराज आणि प्रतिमा हे दोघं असतात. आणि त्या स्वप्नामध्ये सायली म्हणत असते, आई बाबा, आई बाबा थांबा ना, अहो असे जाताय का तुम्ही? त्यावर लगेचच आता सायलीला हे कळत नसतं की त्या स्वप्नामध्ये आपण चक्क रविराज आणि प्रतिमा यांना आई बाबा म्हणत आहोत. आणि सायली असंच म्हणत असते की आई बाबा प्लीज जाऊ नका ना, थांबा. पण रविराज आणि प्रतिमा पुढे पुढेच चालत जातात. आणि अचानकपणे सायली स्वप्नात ना किंचाळत उठते आणि म्हणत असते, आई बाबा थांबा. असं म्हटल्यावर आता अर्जुन थेट उठतो आणि म्हणत असतो, मिसेस सायली नक्कीच तुम्ही कोणतं तरी स्वप्न पाहिलं आहे, घाबरू नका, मी आहे तुमच्याबरोबर. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, अर्जुन सर असं का होतंय? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, आधी मला सांगा नेमकं तुम्हाला स्वप्नात काय दिसलं आणि आज तुम्ही आई बाबा असं का बोललात? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर आज चक्क मला स्वप्नामध्ये ज्या दोन व्यक्ती दिसतात त्या स्पष्टपणे दिसल्या आणि त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून रविराज काका आणि प्रतिमा आत्या होत्या. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, याचा अर्थ कळतोय का तुम्हाला, तुम्ही त्यांना आईबाबा म्हणालात? त्यावर सायली म्हणत असते, हो तेच मला कळत नाही, मी त्यांना आईबाबा कसं काय म्हणू शकते? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली अहो हा ग्रीन सिग्नल आहे, की तुम्हाला तुमचे आईबाबा कोण आहे हे काऊन चुकलं असावं? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की रविराज काका माझे बाबा आहेत आणि प्रतिमा आत्या माझी आई आहे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, नुसतं म्हणायचं नाहीये तर मला खात्री आहे तेच तुमचे आईबाबा आहेत. हे वाक्य ऐकल्यावर सायली आता खूपच कुतूहलाने त्या दोघांचा विचार करत असते. आता इकडे आपण पाहतोय नालायक महिपत स्वतःच्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी प्रियाला ठार मारण्यासाठी थेट प्रियाच्या त्या जागी पोहोचलेला असतो जिथे प्रिया रात्रीची झोपलेली असते. आता त्या ठिकाणी महिपत कसा पोचला हे आता महिपतलाच माहीत. आणि अचानकपणे कोणीतरी आलाय याचा भास झाल्यामुळे प्रिया उठते आणि ती स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, कोण आहे, कोण आहे? आणि अशातच महिपत म्हणत असतो, कोण आहे? तुझा मृत्यू. हे वाक्य ऐकल्यावर प्रियाला खूपच भीती वाटते आणि प्रिया सैरावैरा पळत सुटते. पळता पळता ती एका बंद दरवाजाच्या आड जाऊन लपते. महिपत लगेचच आता मोठा सुरा घेऊन तिच्या समोर उभा राहतो आणि म्हणत असतो, कुठे कुठे पळणार आहेस तू? पळून पळून तर या चार भिंतीच्या आडच पळशील तू, कारण या भिंतीच्या पलीकडे तू जाऊ शकत नाही आणि जर गेलीस ना तर जीवानिशी जाशील. आणि आज काय मी तुला सोडत नाही, कारण तुझी लायकी तुला दाखवल्याशिवाय मला चैन पडणार नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, पण मी काय केलंय? का माझ्या मागे लागलात तुम्ही? माझा जीव घ्यायचा प्रयत्न का करताय तुम्ही? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, तुला जिवंत ठेवून मला काहीच उपयोग नाहीये, कारण जोपर्यंत तू जिवंत होतीस ना मला वाटलं की माझा निदान काहीतरी फायदा होईल, पण तू तसं काही केलं नाहीस आणि तू माझ्या मुलीला देखील अडकवलंस. आता मात्र मी तुला जगू देणार नाही, असं म्हणत आता महिपतने आपल्याकडील सुरा धारदार शस्त्राने आता प्रियाच्या पोटात खुपसलेला असतो. आता महिपतने मारलेला तो सुरा प्रियाला लागलाय की नाही लागलाय हे तर माहिती नाही, पण प्रियाची अवस्था अत्यंत बिकट असणार हे मात्र निश्चितच. आणि अशातच आता महिपत थेट तिथून पळण्याचा प्रयत्न करत असतो आणि इकडे आता सायलीला अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, तुमचे आईबाबा तुम्हाला परत मिळाले, कॉंग्रॅच्युलेशन्स. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, हे तर फक्त स्वप्नाद्वारे कळलंय, पण खऱ्या आयुष्यात नेमकं काय खरं आहे हे तर आपल्याला काहीच माहिती नाहीये. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मला बऱ्याचशा अशा गोष्टी कळतात ज्याद्वारे तुम्ही त्यांच्याच मुलगी आहात हे सिद्ध होतंय. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, म्हणजे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, बघा विचार करा, प्रतिमात्याच्या कित्येक तरी अशा सवयी आहेत ज्या तुम्ही मॅच करता.
आणि त्यांच्या जेवण बनवायच्या पद्धती आणि तुमची पद्धत बरीचशी मॅच करते. तुम्हाला मोदक बनवता येतात तेही प्रतिमा आत्यासारखेच, पुरणपोळ्या बनवता येतात तेही प्रतिमा आत्यासारखेच. तुम्हाला प्रतिमा आत्यासारखं बोलता येतं, याचा अर्थ काय कळलं का? तुम्ही माझ्या लहानपणीच्या मैत्रीण आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता सायली म्हणत असते, अर्जुन सर अगदी बरोबर बोलताय तुम्ही, म्हणजे मी खरी सायली नाही तर मी खरी तन्वी आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अगदी बरोबर आहे, मला माझ्या लहानपणीचीच मैत्रीण परत मिळाली, त्यामुळे मी खूप खुश आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता सायली म्हणत असते, अर्जुन सर खरं ना, अगदी मनापासून बोलताय ना, का माझ्या मनाला बरं वाटावं म्हणून बोलताय? त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, आता 2 वर्ष तुम्ही माझ्याबरोबर राहताय, निदान तुम्ही मला ओळखलं असेल ना, कधी मला बरं वाटतं, कधी मी नाटक करतो. त्यावर आता सायली म्हणत असते, अर्जुन सर मला माहिती आहे तुम्ही आता नाटक करत नाहीये, तुम्हालाही बरं वाटतंय की मी तुमची तन्वीच आहे म्हणून. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, आता आपल्याला वेळ दौडून उपयोग नाहीये, लवकरात लवकर सगळ्यांसमोर हे सत्य आणलं पाहिजे की तुम्ही प्रतिमा आत्या आणि रविराज काका यांच्याच मुलगी आहात. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, मग आता ही औपचारिकता कशाला, कशाला मला आवजाव करताय आणि मीही तुम्हाला आवजाव का करते? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो, असं काय करताय, बायको आहात तुम्ही माझी आणि तुम्ही मला आवजाव करणं भाग आहे, नाहीतर कसं आहे लोक म्हणतील बघा ही बायको तर नवऱ्याला अरेतुरे करते. अहो अशा नवऱ्याला अरेतुरे करणं समाजात कोण चांगलं म्हणत नाही. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, गप्प बसा, मी तर फक्त कॉमेडी केली, पण मी तर तुम्हाला अहोजावच करणार, पण तुम्ही मला अरेतुरे केलं तर मला आवडेल. आणि अशातच आता थेट अर्जुन म्हणत असतो, आता झोपा, रात्रीची वेळ झाली आहे, आता जास्त जागणं बरं नव्हे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता सायली अर्जुनला थोडक्यात कळलं आहे की आपण कोण आहोत आणि आपल्या बाबतीत नेमकं काय चाललंय. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.